नमस्कार, निकिताज किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण अगदी नवीन अशी रेसिपी बघणार आहोत जी उपवासामध्ये खाल्ल्या जाते. तर तुम्हाला विश्वास पटणार नाही, तर आज आपण उपवासामध्ये ढोकळा खाणार आहोत. तर हा ढोकळा उपवासासाठी बनवलेला आहे, खूपच स्वादिष्ट लागतो, अगदी स्पंजी आणि खमंग असा ढोकळा बनतो. तर नक्की एकदा ट्राय करून बघा. तर चला मग आता रेसिपी स्टार्ट करूया. तर सर्वात अगोदर या रेसिपीकरिता मी येथे एक वाटी भगर घेतलेली आहे. आता ही भगर आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत आणि त्याचबरोबर याच वाटीने आपण अर्धा वाटी शेंगदाणे यात घालणार आहोत. तर अजून यामध्ये मी अर्धा वाटी साबुदाणा घातलेला आहे. वाटीचं एकच प्रमाण ठेवायचं आहे. आता यात पाणी घालून आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. येथे मी साबुदाणा भगर व्यवस्थित अगोदर निवडून घेतलेली होती. आता हे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि याचं पाणी काढून यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे भिजवण्याकरता. आता हे आपल्याला एक ते दीड तास भिजत घालायचे. तुम्ही जितके जास्त वेळ भिजवाल तितकं छान. आता आपण यासाठी चटणी बनवून घेऊया. तर चटणी बनवण्याकरता मी ते भाजलेले शेंगदाणे घेतलेत, त्यानंतर खोबरं यात घातलेले, दोन तीन हिरव्या मिरच्या, कोथिंबीर तुम्ही खात असाल तर घाला, नाही घातली तरी चालेल, आणि आल्याचे दोन तुकडे मी यात घातलेले आहे. त्याचबरोबर यामध्ये आपण मीठ घातलेलं आहे आणि पाणी घालून आपल्याला याची अगदी मस्त अशी बारीक पेस्ट तयार करायची. येथे झाली आहे आपली चटणी तयार. अगदी स्वादिष्ट ही चटणी लागते. कोणत्याही उपवासाच्या पदार्थाबरोबर तुम्ही खाऊ शकता. यामध्ये थोडीशी साखर घातली तरी चालेल. आता ही चटणी आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. खूपच छान याची टेस्ट लागते. आता ही चटणी मी काढून घेतलेली आहे आणि आपण जे भिजत घातलेले होते भगर, साबुदाणा आणि शेंगदाणा ते देखील छान भिजलेले आहेत. येथे तुम्ही बघू शकता अगदी छान असा भिजलेला आहे. साबुदाणा सॉफ्ट झाला की आपल्याला याचं पाणी निथरून घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्याला हे लावून घ्यायचं आहे आणि अगदी बारीक याची पेस्ट तयार करून घ्यायची. यात पाणी थोडंसंच घालायचं आहे. जी वाटीने आपण भगर घेतलेली होती त्याच वाटीने आपण यामध्ये पाणी घालायचे. दोन चमचे साखर घालायची, अर्धा चमचा मीठ, दोन हिरव्या मिरच्या यात मी घातलेल्या आहे, आल्याचे दोन तुकडे घातलेत आणि येथे मी लिंबू सत्व घेतलेलं आहे, म्हणजे सायट्रिक ॲसिड घेतलेलं आहे. कुठल्याही किराणा शॉपमध्ये इझिली अवेलेबल असतं आणि नसेलच तर पूर्ण मिश्रण झाल्यानंतर तुम्ही यामध्ये एक इनोची पॅकेट घातलं तरी चालेल. आता हे व्यवस्थित मी बारीक करून घेतलेलं आहे, अगदी त्याची बारीक पेस्ट केली आणि जरी साबुदाण्याचे थोडेसे तुकडे राहिले तरी चालेल, काही हरकत नाही. आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. ही रेसिपी खायला खूपच स्वादिष्ट लागते आणि ज्याप्रमाणे बेसनाचा ढोकळा लागतो तसेच बनतो. आता यामध्ये मी एक चमचा तेल घातलेलं आहे. हे देखील व्यवस्थित यात मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ढोकळा असा कोरडा होणार नाही.
आता इथे मी पाव चमचा खाण्याचा सोडा यात घातलेला आहे. खाण्याचा सोडा हा फ्रेशच घ्यायचा आहे, नाही तर पीठ छान फुलणार नाही. आता हे जसं जसं मिक्स करणार आहे तसं तसं व्यवस्थित असं फुलतं, त्यामुळे सायट्रिक ॲसिड नक्की घाला, नसेल तर या स्टेपला तुम्ही इनो घालू शकता, तर त्यामुळे देखील छान ढोकळा फुलतो. आता एका भांड्याला मी तेल लावून घेतले, त्यामध्ये सर्व मिश्रण आपल्याला घालून घ्यायचं आहे. इथे मी सर्व मिश्रण या डब्यामध्ये घालून घेतले, आपल्याला टॅप करून घ्यायचं आहे. आणि एका भांड्यामध्ये मी पाणी गरम व्हायला अगोदरच ठेवलं होतं. अगोदरच पाणी ठेव ठेवायचं आहे. थंड पाण्यामध्ये आपल्याला ढोकळा ठेवायचा नाही, नाही तर फुलत नाही. आता आता इथे मी एक प्लेट ठेवली, त्यावर ढोकळ्याचं भांडं ठेवून घ्यायचं आहे आणि पंधरा ते वीस मिनटं छान असा शिजवून घ्यायचा आहे. इथे पंधरा ते वीस मिनटं झाले, ढोकळा आपला छान शिजलेला आहे, वरतून असा सॉफ्ट झालेला आहे. तर इथे मी टूथपिक यात घालून बघते तर अगदी क्लीन निघाले, ते समजायचं ढोकळा शिजलेला आहे, नाही तर मग थोडा वेळ ठेवला तरी चालेल. आता छान असा शिजलेला आहे, आपण याला कट करून घेऊया. आता यावर मी जिऱ्याची फोडणी घालून घेतलेली आहे आणि गार्निशिंग करता वरतून कोथिंबीर घातलेली आहे. तुम्ही जर खात नसाल उपवासामध्ये तर नाही घातली तरी चालेल. आता तुम्ही बघू शकता किती स्पंजी आपला ढोकळा तयार झालेला आहे. अगदी स्वादिष्ट लागतो आणि चटणीबरोबर तर खूपच छान लागतो. तर नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक नक्की करा, कारण नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर येण्याकरिता बेल आयकॉन दाबणं खूप गरजेचं आहे. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात हे मला नक्की कळवा, कारण त्यावरनं मला समजते की आपला व्हिडिओ कुठून कुठून बघितला जातो. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली हे नक्की कळवा आणि माझी ही रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.